बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
प्रवेश करता संघ होतो पद्मावती मार्गताम्हाणे गुहागर. वाह, क्या बात है.
महाराजांचा कटाक्ष आहे, स्वराज्य ही श्रींची इच्छा आणि खरोखरच
सावित्री अक्का, आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राजे तुम्ही. आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजयी वीर झाला तरी त्याला शिंग फुटत नाहीत, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचं माणूस पण सोडलेलं नाही. सावित्री अक्का, या असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता. त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस.
आदरणीय वैशालीजी दरेकर यांची उपस्थिती.
बस झालं तुझं हे ढोंग. एवढी नियत तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर हे वासनांध कुत्ते सोडले नसतेस तू.
वैशालीजी, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण दरेकर ताईंचं या ठिकाणी स्वागत करूया.
वासनांध कुत्ते?
वासनांध कुत्ते.
म्हणजे सावित्री अक्का, काय झालंय? सखोजीराव, काय ऐकतो आहोत आम्ही?
राजे, ते म्हणजे
सखोजीराव, तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं.
जगदंब जगदंब.
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल बोल राजा, कुठे गेली आहे तुझी ती नीतिमत्ता आता? कुठे गेली आहे?
आऊसाहेब, भवानी आई, हे काय घडलं? सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावस. काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला. सखोजीराव, हरामखोर.
महाराज, सावित्रीबाई तैशी आपली शत्रूच आहे. त्यांच्या कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या स्वत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकानं आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय ते या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला?
नाही सखोजी, नाही. तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राजे, राजे, एक डाव माफी द्या. या माफीसाठी हवं तवा रगत सांडू आम्ही राजे.
रक्त सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हातानं शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इभ्रत मोठी असते. तीच इभ्रत तू सोडलीस सखोजी, मग तुझा हा जीव काय कामाचा?
राजे.
हंबीरराव.
जी राज.
तापलेल्या सळ्या घेऊन या हरामखोराचे आधी डोळे काढा.
राजा.
आत्ताच्या आत्ता. ज्या नजरेनं परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्यात.
राजे.
आणि त्यानंतरही त्याला तैसाच तडफडत ठेवा या बेलवडीच्या अंधार कोठडीत. सडू द्या अजन्म तो.
राजा, नाही राजा, नाही. माफी, माफी करा एक डाव राजा, माफी करा.
घेऊन जा याला.
राजा, माफी. राज, राज, एवढी कठोर सजा?
होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. एखाद्या परकीय सुलतानानं आमच्या माय भगिनीच्या अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना? मग न्यायासनासमोर आप परका नाही. सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, या मराठी मातीतल्या हरेक लेकीबाळीचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो रजपूत रमणींचे आत्मे आजही आक्रंदन करून आम्हा सांगतायत की राजे न्याय द्या, राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हाच शिरस्ता शिवशाहीचा.
जरा जोरदार टाळ्यांच्या गडगडाटात महाराजांच्या शासनाचं.